परिसरामध्ये पडळकर आणि तुमची कुठेतरी वाद चालतं शाब्बिक हल्ला कोणी केला परत जोरात बोला हल्ला कोणी केला पडळकर समर्थक काय ना पडळकरांच्या समर्थकांनी केलाय कशाला प्रश्न विचारता आम्हाला तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला सांगा कोणी केला जोरात बोला महाराष्ट्राला समोर हल्ला केला आम्हाला याच्यापेक्षा जास्त काय पुरावा द्यायचे नाही जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमच्याच चूक सुरक्षित नाहीये आहे स्वतः ट्विट टाकलं मला आई भेलीवर शिव्या दिल्या तुला मारून टाकू कुत्रा काय काय लिहिलंय चालतं काय विधानसभे भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळी हवा खेळायला बाहेर गेलो होतो होतं मानाच मानासाठी आले होते हे सगळे हे विधानसभेमध्ये हिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार काय गुन्हा आमचा तरी मवाल्यासारखा येतो आमच्या आई बहिणी मला शिव्या देतो त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात करून टाका पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून सत्तेचा एवढा मुजर मुजोर पणा सत्तेचा एवढा मास